राज्यभरात अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये माणसांवर बिबट्यांचे हल्ले वाढल्याचं दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर आता महायुती सरकारकडून बिबट्यांनी खाण्याच्या शोधात जंगलाबाहेर येऊ नये यासाठी जंगलातच शेळ्या किंवा बकऱ्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. अधिकृतरित्या या निर्णयावर मंजुरीची मोहोर उमटवली नसली तरी पुण्यातील काही भागांमध्ये बिबट्यांना खाण्यासाठी शेळ्या किंवा बकऱ्या सोडण्यात आल्यात, अशी माहिती राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. ते मंगळवारी नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. बिबट्यांच्या मानवी वस्तीतील वाढत्या हल्ल्यांविषयी वनमंत्री गणेश नाईक यांना विचारणा करण्यात आली. यावर प्रतिक्रिया देताना गणेश नाईक यांनी म्हटलंय की हिंस्र प्राण्यांना जे भक्ष्य पाहिजे ते भक्ष्य जंगलात उपलब्ध राहिलेलं नाहीये. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बिबट्यांना खाण्यासाठी शेळ्या किंवा बकऱ्या गळ्यात टॅग घालून सोडण्याचा आमचा विचार आहे. जसा प्रत्येक गावात एक नंदी असतो तशाच प्रकारे या शेळ्या बकऱ्या असतील. तुमच्या मुलाबाळांना आणि कुटुंबाच्या सदस्यांना बिबट्याचा धोका होऊ नये म्हणून काही ठिकाणी वन खात्यानं या शेळ्या सोडल्या आहेत, त्यांचं रक्षण तुम्ही करा असं आवाहन गणेश नाईक यांनी नागरिकांना केलंय. बिबट्या हा पूर्वी वन्यजीव होता, आता तो उसातील जीव झालाय. जंगलापेक्षा उसाच्या फडात बिबट्यांची पैदास होते, त्यामुळे बिबट्यांची संख्या वाढली आहे. बिबट्या हा शेड्यूल 1 मध्ये येणारा प्राणी आहे, त्याचा समावेश आता शेड्यूल 2 मध्ये करण्यात यावा यासाठी आम्ही केंद्रीय वन खात्याला प्रस्ताव पाठवलाय. बिबटे जंगलात नसतील तर त्यांची गणना वन्यजीव म्हणून करू नये असंही आम्ही वन खात्याला सांगितलंय. राज्यातील ज्या भागांमध्ये जास्त बिबटे आहेत तेथील बिबटे आफ्रिकेला पाठवण्यासंदर्भातही विचार सुरू असल्याचं गणेश नाईक यांनी म्हटलंय. आफ्रिकेमध्ये वाघ, सिंह आहेत पण तिकडे बिबटे नाहीत, त्यामुळे महाराष्ट्रातील बिबटे आफ्रिकेला पाठवण्याची मागणी केली तर त्याचा विचार कराल का अशी विचारणा आम्ही केंद्रीय वन खात्याला केल्याचंही ते म्हणाले.